विटा बार असोसिएशनच्या निवडणुकीत लोकशाहीचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. न्यायव्यवस्थेतील कार्यासाठी आपल्या मतदानाचा हक्क बजावत ॲडव्होकेट वैभव पाटील व माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या निवडणुकीत ॲडव्होकेट विजय जाधव यांनी दणदणीत विजय मिळवत बार असोसिएशनच्या नेतृत्वाची धुरा आपल्या खांद्यावर घेतली. विजयानंतर त्यांनी सर्व सहकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानले आणि विटा बार असोसिएशनमध्ये नवी उमेद, नवी ऊर्जा घेऊन काम करण्याची सदिच्छा व्यक्त केली. या निवडणुकीत वकिली पेशातील सहकार्य, विश्वास आणि एकोपा प्रकर्षाने जाणवला. न्यायाच्या मंदिरात एकत्रितपणे काम करणाऱ्या सहकाऱ्यांना ॲडव्होकेट वैभव पाटील आणि माजी आमदार सदाशिवराव पाटील यांनी पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, अग्रणी न्यूज, विटा.